मिलिंग सोल्युशन्समध्ये जागतिक स्तरावर अग्रगण्य असलेल्या निकोलस कोरेआ समुहानं भारतातील आपलं कामकाज वाढवण्याचं ठरवलंय. या समुहानं पुण्यात आपली अत्याधुनिक शाखा सुरू केली असून त्याच्यावरती १.५ दशलक्ष युरो इतकी गुंतवणूक केली आहे. ७,००० चौरस फूट क्षेत्रफळ असलेल्या या सुविधेमुळं भारत आणि आग्नेय आशियातील ग्राहकांना उत्तम विक्री पश्चात सेवा, स्थानिक पातळीवर जलद दुरुस्ती आणि उत्पादन सहाय्य मिळणार आहे. भारत हे वेगानं वाढणारं जागतिक उत्पादन केंद्र बनत असल्यामुळं निकोलस कोरेआ ग्रुप आपल्या धोरणाची त्यानुसार मांडणी करत आहे. पुण्यातील या नवीन कार्यालयात सुधारित ग्राहक सेवा व वाढीव दुरुस्ती क्षमता यांचा अवलंब करण्यात येणार आहे. यातून कंपनीचं महत्त्वाचं प्रादेशिक केंद्र म्हणून भारताचे नाव प्रस्थापित होईल. येथील कामकाज सुरळीत राहण्यासाठी कंपनी स्थानिक कर्मचाऱ्यांची नेमणूक करीत असून मशीन टूल्स तंत्रज्ञानातील तज्ज्ञांचा एक मजबूत संघ उभारत आहे. त्यामुळे भारताच्या वाढत्या उत्पादन क्षेत्राला आणखी चालना मिळणार आहे. निकोलस कोरिया इंडिया LLPचं व्यवस्थापकीय संचालक पराग आलेकर म्हणाले, भारतातील प्रगतिशील पायाभूत सुविधा क्षेत्र हा आमच्या वाढीचा मुख्य घटक असून आमच्या व्यवसायाचा 50% वाटा या क्षेत्रातून येतो. रेल्वे बांधकाम, संरक्षण, अवकाशशास्त्र आणि ऊर्जा या क्षेत्रात आम्ही सक्रिय आहोत. पुणे येथील नवीन सुविधा ही भारतातील आमच्या दीर्घकालीन कटिबद्धतेचं सुरुवात आहे. दक्षिण आशियासाठी विक्री पश्चात सेवा केंद्र म्हणून भारताची निर्मिती करणं हे आमचं उद्दिष्ट आहे, जेणेकरून ग्राहकांना जलद सेवा, सुटे भाग सहज उपलब्धता आणि उत्तम पाठबळ मिळेल.
Nicolas Correa was <laughs> start more than 75 years ago. I'm the third generation of the family that is in the company. It was built up by my grandfather, and we think India is a very important market for us. We are very proud to be here in Pune, and we will continue growing our investments here in India and especially in Pune.
What are your plans for future?
For India, for future. India is a strategic market for us, so we are investing a lot. Now we have a new company because before we had a branch office, and now we have a company to be closer of our customers and to develop our business here. We want to grow up. Maybe we want to have more things, to have New customers, new partners in any case, and we realize India is changing very fast. There are a lot of opportunities. The industrial sectors as aerospace or defense are growing up very fast, and we want to invest more in technology and the skilled people here to attend our market here.
आता बाकीचं सगळं तुमच्या हातात.
मराठीत सांगायचं का इंग्लिश?
आपली माणसं कसं समजणार?
बरं. निकोलस कोरेआ ही स्पॅनिश कंपनी आहे. ती 75 वर्ष झाली, जास्तच झाली आहे, म्हणजे 1947 पासून चालू आहे. तर पुण्यामध्ये आम्ही नवीन ऑफिस चालू केलेलं आहे, इंडिया ऑफिस, म्हणजे इंडियन कंपनी असंच, आणि ज्याच्यामध्ये आम्ही आफ्टर सेल्स आणि त्याच्या मशीनचे काही पार्ट्स रिपेअर करतो इथं आणि स्पेअर स्टॉक वगैरे सुद्धा आहे. स्किल्ड लेबर आहे आमच्याकडे इथं, जी बऱ्यापैकी कॉम्पोनंट डिझाईन्समध्ये, पिक्चरिंगमध्ये आणि कॉम्पोनंट आउटपुट मशीनवरती देण्यासाठी वापरले जातात. तर आता साधारण 15-16 इंजिनियर्स आहेत आणि आम्ही ग्लोबली सुद्धा काही गोष्टींमध्ये आमच्या कस्टमर्सना मदत करतो इंडियामध्ये.
ठीक आहे.